मराठा आरक्षणाचा जी आर सरकार थोड्या वेळात काढणार आहे. आझाद मैदाना परिसरामध्ये आतापर्यंत जे बांधव थांबले होते ते बांधव आता रस्त्याने थोडस बाहेर फिरताय, पण अत्यंत शांततेत. मीडियाने जे दोन दिवस दाखवलं ते अत्यंत चुकीचं दाखवलं की मराठा आंदोलकामुळे मुंबईला त्रास झाला. खरं तर मराठे हे कुणालाच कधी त्रास देत नाहीत, हे याचा पण एक इतिहास आहे. पण मीडिया हाऊसनी मुद्दामून मुद्दामून लोकांना मराठा समाजाला बदनाम करण्याचं काम केलंय. आपल्यासोबत काही युवक आलेले आहेत, त्यांना आपण विचारूया की हे कशासाठी आलेत आणि यांची पार्श्वभूमी काय.
आम्ही या ठिकाणी आम्ही धाराशिव धाराशिव तालुका जिल्हा अ, धाराशिव आणि पाडोळी गावातून आम्ही आलेलो आहोत. गेल्या पाच दिवसापासून आदरणीय मनोज दादा यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण केलं होतं आणि या त्यांच्या उपोषणाला पूर्ण राज्यभरातून सर्व मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात कोटीच्या पुढे इथं हजेरी लावली आणि आज खऱ्या अर्थानं त्या लढ्याला यश आलं. ज्या या सुवर्ण दिवसाची गेल्या कित्येक वर्षापासून आमचा समाज वाट पाहत होता, तो आज सुवर्ण दिवस आदरणीय मनोजदादाच्या रूपाने या ठिकाणी आम्हाला आम्हाला पाहायला मिळाला. त्याबद्दल दादाचं, त्यांच्या सर्व टीमचं, आपल्या सर्व मीडिया बांधवाचं मी मराठा एक तरुण म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आजचा आनंद अतिशय गगनाला मावना असा आनंद झालेला आहे.